ईडी समजते ते आपल्याला.
बाळा कुठं चाललाय आता तू?
पैसे अहो, रोज पंचवीस हजार
कुठं चाललाय?
कुठं निघालाय रे गण्या?
रुपये चालले. आपण त्यांचं भरणार आहे ना.
त्याला माहितीच नाही कुठं चाललंय. देव बाप्पाला चाललंय.
हम्म.
हा बरं, कोण कोण आहे?
सांग.
नाश्ता कराय.
<laughs> दूध खायचं चाललंय. बटाटा उकाडलं, चपातीने दूध खात येत आज
दूध. हम्म.
इथं.
एका वेळेस एकच खायचं असतो.
हम्म एक चपाती दुधावर खाते ना, बाकीचं मग.
हम्म, नाश्ता मग.
हां, इकडं मटकीची डाळ आणली सांडगं करायसाठी. कुठल्या ताईसाहेबांचं ऑर्डर टाकायची असले तरी टाका. आणि एक दोन किलोचं ताईसाहेबांच्या ऑर्डर आहेत म्हणून पाचच किलो आणली आहे. तिकडं ताईचं नाणींचं चाललंय परत ना आज पण मसाल्याचं सामान भाजायचं. ताई बी नीट करतात येते, तुम्हाला दाखवते नीट केलेलं काश्मीरी मिरचीचं. आणि नाणींचं भाजायचं चाललंय काहीतरी, खोबरं वगैरे तळत असते नाणी. कांडप पण चालू आहे तिकडं.
कांदा सगळं रिपेअर केला मी.
केला का? ते मोटर पडली असती खाली.
हां, मग काय, परत तसली बुदली आणली ऑइल द्यायला.
हम्म.
तुझं बोट गावलं होतं ना,
हां
मग आता नाही गावायचं.
बया
तुपा पण बांधले वर.
कधी भरल्या? काय बापून काळे साहेब वेळी बघत असल्या त्याला लागा जाधव साहेबांनी सुधारले की.
हा, लगेच आपला अंमलात आणतो आपण.
असू द्या आता तेवढं वायरीचं बघा उद्या
हम्म. उद्या कुठला आजच
कधी बघता.
जातो का म्हणजे शिकवली यायच्या बघून
पण बारामतीला जायचं ना तुम्हाला.
जायचे मग वायरीचं जर आज येत असते लगेच तर मग
आणि वॉशिंग मशीनीचं
हम्म, बापूने दिला नंबर पाठवला, म्हणजे त्याला फोन करून हे करायचं.
मग काय? बरं बघा
असं दीड चपाती खाली आज
तुम्ही ब बटाटा नको आहे मग निस्ता डब्यातच देऊ का तुम्हाला?
दुधा दूध हा बटाटा कुस्करून डब्याला दे.
बरं
आता ह्याच्यावर बघ.
हां बघा बरं, असं किती मस्त वाटतं. मग माझे सगळे कामं मार्गी लागल्यावरती मग माझी होती का चिडचिड? नाही का नाही होते.
नाही ना,
मग सगळ्यांना सांगा, नवऱ्यांना सगळं काय केलं पाहिजे. <laughs>
सकाळी.
सात वाजता डबा झाला पाहिजे, डबा केला पाहिजे, खायला दिला पाहिजे.
ते नाही, बायकोला काय ताण होतोय ते बघितलं पाहिजे करा नवऱ्याने.
येत नाही ते करा.
हा, जी बायकांना येत नाही ते नवऱ्यांनी केलं पाहिजे.
हा, नाही तर बायकांना तुम्ही म्हणा बा कोथमीर नीट करा, भाजी नीट करा,
हां, तशा कशा म्हणते ना.
हम्म. तुमचं काम तुम्ही करा, आमचं काम आम्ही करतो.
हां, आणि मार्ग निघत नाहीत बरं का सांगितल्याशिवाय. आपल्याला अडचण काय सांगितली मार्ग निघतो. काल अडचण सांगितली, आज मार्ग निघला. टुप्पा बिप्पा लगे लटकवून ठेवल्या. किती दसऱ्यापासून पडल्या होत्या का नाही?
हम्म.
मग काय करायचं मग आता?
वेळ म्हणतो मला.
सगळं बापूंना सांगत जाईन मी काय होतंय ते.
ती पिशवीत कुठे आहे ती?
मला काय माहिती कुठे येते. तुम्ही आता दोन्ही होते, एक तुमच्याकडे दिली तीन.
अगं हातात धरायच्या पिशवीत नव्हतोय ती, काल धावलेलं.
मग कुठं ठेवलंय तुम्ही गाडीत बघा आहे का?
गाडीत दिसणार.
मग मला काय माहिती. काय दाखवावं कसं नीट केलं बी. पण ही एकदम एकाच मिरचीत टाकून नाही जमणार.
नाही, सगळ्यांना थोडं
हा, सगळ्यांना ओली ओली. का मैत्रिणींनो ही बी लई सासलं होतं. अजून हे एवढं राहिलं तर आता एखाद दिवशी असंच नीट करते ना. एखाद दिवशी म्हणलं की लय कटाळा येतो मग नीट करायचा.
चालायचे अजून चालाय.
ही हा ह्याचं बी नीट करून त्याला पाकडून करतात. तिकडे तोपर्यंत नानींनी खोबरं तळलं आणि सावद्याचं सामान भाजाय टाकलंय तिकडं. सॉरी, कुठाय टाकलंय ताई? नानींना द्यायची डाळ दळून. ही आहे गवळण. हा का, ही कशी बघायची का तुम्हाला? गवळण आहे गवळण. अगं तू तुडावल्यावरती मरून जाचीन. जा बरं तिकडं, जा तिकडं. पळ, तिला दिसत सगळं. हो का? पळ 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 पळ. दाखवा. हा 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 हा
किती
दोनशे रुपये घ्या.
धरा.
इकडं थोडा खोबरं तळून ठेवलंय ताईनी नानींनी. तिकडं गावरान लसूण सोलून ठेवलाय.
डाळ कशी असते तुम्हाला दाख अहो ते काय आणलं? काय खिचडी होय, भिजाय घालू का? <laughs> बर बर. आव खिचडीच नाही मैत्रिणींना. अगं काय झालं, आणि काल ताईंनी नानीने शेंगदाणा लाडू केलं सगळ्याचं, आणि शेंगदाणा नव्हतं, मग काका घेऊन आलं. मावशी घरी नाही ना, मावशी गेली गावाला. आता खिचडी भिजाय घालते काकांना दुपारी आल्यावरती परतायला. काका चाललं तर रानात, बघू शकता औषध मारायला. गहू टाकलाय ना, त्या गव्हाला औषध मारायचंय. हां तुम्हाला डाळ दाखवायची होती मला. ही मटकीची डाळ आहे, ही अशी असते बघू शकता. ह्यातमध्ये कुठं कचरा नाही काय नाही, आपण कशी आणतोय ना त्याच्यावरती असतं. ह्यातली हलकी पण असती. आणि ही बारीक डाळ आहे, जी टपाडी असते का नाही ती गावरा गावरान नसती, हायब्रीड असती. आणि ही अशी छोटी थोडी बारीक असते ना ती जरा गावरानमध्ये मोडती, बारीक बारीक. तर आता ही मी दळती. शुभ दुपार सगळ्यांना. या मैत्रिणींनो जेवायला. सुका बटाटा केला, काकांना खिचडीला शेंगदाणा वगैरे भाजले आणि कपडे भिजायला घातले गरम पाण्यात, थंडी लई म्हणून. म्हणलं आता छानपैकी जेवण करावं. या जेवायला. आमचं काय रोजच चाललेलं असतं, मसाले मिरची लाडू. आता जरा जास्त लाडूच्या ऑर्डरी पडायला लागल्या त्या <coughs> थंडी पडायला लागल्यामुळं. जर माझ्या कुठल्या ताईसाहेबांना लाडूच्या ऑर्डरी टाकायची असते ना, आता काय होते बऱ्याचशा ताईसाहेब विचारतात की अक्का ऑर्डर कशी टाकायची. काही नाही, माझा व्हॉट्सअप नंबर आहे, मला फोन घ्यायला नाही वेळ मिळत, तर <clears throat> शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस मला मेसेज करायचा की तुम्हाला काय पाहिजे ते सांगायचं. मग मी तुम्हाला माझे रेट वगैरे सगळे सांगते मटेरियलचे. अगदी तुम्ही अडीचशे ग्रॅमपासून घेतलं तरी चालतं. म्हणजे अडीचशे ग्रॅम धना पावडर, अडीचशे ग्रॅम हळद, अडीचशे ग्रॅम लसूण चटणी, अडीचशे ग्रॅम मसाला. आणि दुसरी एक गोष्ट, आपल्याकडं काश्मीरी मिरची पावडर राहिली बघा, पन्नास एक किलो राहिली आहे. काश्मीरी मिरची पावडरचे रेट वाढलेत, म्हणजे आत्ता आपल्याकडं नाहीत वाढलेले, पण मिरचीचे रेट वाढले ते तर काश्मीरी मिर मिरचीचे रेट शंभर रुपयाने वाढले ते तर मिरची घ्यायला.
एक दोन तीन दिवस झालं रेट वाढलेले. तेजा मिरचीचं रेट पन्नास रुपयांनी वाढलं होतं, पण काश्मीरीचं शंभर रुपयाने वाढलं त्याचं रेट. असू द्या, हे पण तुम्हाला एक कल्पना देऊन ठेवावी म्हणलं, कारण का आता नवी मिरची आली का नाही तर मग मला पण पुढं रेट वाढवावं लागते ना, म्हणून ज्या त्या साहेबांना घ्यायचं जुनी मिरची आहे तोपर्यंत तर टाका ऑर्डरी, काय अडचण नाही. वाढलं होतं सांगतेच तुम्हाला वाढलंय म्हणून. हे जेवण करायला नानी ताई बाहेर बसलेत.
नाही भया म्हणला माझं बी नव्हतं पडलं म्हणला, मी तर आधीच पडलं होतं अगोदर म्हणलं पैसे, पण मी घेतलं आणि ही आली पण गेली म्हणले माझं पैसे. मग सर म्हणलं काय इकडं
सरजी म्हणजे झाली अजून तिकडं.
हा
घेतलं बारा.
तर काल एका ताईसाहेबांनी वैभव सरांची आठवण काढलेली.
पैसे
मला म्हणल्या आका वैभव सर कुठे आहेत का, थंडीने आकडून गारटून बसलेत काय,
पैसा घेतले ते
जरा सरांना जरा त्रासच होतोय अलीकडे अलीकडे आमच्या, कडा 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 कडाच करायला लागले तर इथं कळायला लागल्यापासून.
पैसे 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 पैसे.
आणि ह्या सरांचं काय चाललंय?
आम्ही अशा शाळेत प्रेम करायचो.
या जेवण करायला सर सगळ्यांना म्हण ना,
ते गंगाचं पैसे
अरे जेवाय बोलाव तिकडे तुझ्या मैत्रिणी पर वाट बघून कंटाळल्या की तुझी.
जेवायला या म्हणा सगळे म्हण ना.
म्हण की
रस प्यायला म्हणलं माय.
मोबाईल मध्ये टोपती काढतात.
संपले.
कळलं का मैत्रिणींना तुम्हाला? सर सध्या बिझी इथं, तुम्ही असून द्या, संपलंय आता.
संपलं जेवण.
रस प्यायलाय.
माझा बटाटा, नानींचं डाळ कांदा आणि ताईंचं वांग. या जेव.
आंब्याचा रस केलाय स्पेशल.
हा
आंब्याचा रस केलाय.
आता आमचा
म्हणलं माय या जेवायला.
रस रस प्यायलाय म्हणलं माय.
आम्हाला भारी जमतं.
हे तुझी बी एक कमेंट आली तुला बी, आका गाणं कसा बघतोय म्हणले बघ की तू भाजी करत होती त्यावेळेस मी बोलत होती तेव्हा कसा बघत होता तू,
अगं दोघाला ते बटाटा बघून पाणी सुटलाय.
तसा काय बघत होता?
मजा आली.
हा माझी आलती म्हणून.
लय पैसे नकली, पण काय करायचं त्याला, कोणी येत बी नाही.
तुला काय करायचंय असली पैशाचं?
आता काय तेव्हा काय खायला बिला कोण घेत बी नाही. त्यांना म्हणलं हे नकली नोटा सारखा पोरांना.
रट्ट खायचं काम आहे तुझं, दुसरं काय नाही.
आम्ही आहे ना मम्मी काय करतो सांगू का, शाळेत पैसे टाकतो आणि कोणी पैसे उचलले ना म्हणतो ए, ए, आमचे पैसे उचल सारखं बाजूला.
बरं झालं. शाळेत काय करतो कळलं का सगळ्यांना?
पण आठवीतले पोरं देतच नाहीत माघारी.
मोठे असतात.
अगं.
काकांची खिचडी परतून तयार. आता काय करता इथं खाता का काय? बर, काकांना दिली आणि आता ही गणेशला. आणि माझी छकुली झोपली तिथं. छकुली माझी झोपली आहे. छकुली, शनुली, काय नाही आराम आहे आता सध्या. तिला छान वाटतंय गारटा पडल्यापासून. गणेश पोरग लय चेड आहे. ए गणव.